पंढरपूर मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत स्विफ्ट कार व एका आयशर टेम्पो यांच्यात झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली गेली. यामध्ये मयत रोहित तात्यासाहेब जाधव वय वर्ष 25 व त्याची बहीण ऋतुजा तात्यासाहेब जाधव वय वर्ष 19 अशी मृत्यू झालेल्या बहीण भावाची नाव आहेत. दोघांनाही पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. उद्या असलेल्या रक्षाबंधनासाठी ऋतुजा जाधव ही मुलगी शिक्षणासाठी पुणे या ठिकाणी असून सोमवारी साजरी होणाऱ्या रक्षाबंधनासाठी ती ST बसने प्रवास करत पंढरपूरला आली होती. यामुळं भाऊ रोहित जाधव हा आपल्या बहिणीला आणण्यासाठी मंगळवेढाहून पंढरपूरला पोहोचून पंढरपूरहून मंगळवेढा म्हणजे आपल्या घराकडे जात असताना वाटेतच काळाने घाला घातलाय. पंढरपूर बसस्थानकापासून आपल्या बहिणीला घेत MH 13 BN 6649 या नंबरची स्विफ्ट कार घेऊन मंगळवेढाकडे जात असताना गोपाळपूरच्या गावच्या 2 किलोमीटर पुढे कासारमळा या ठिकाणी समोर येत असलेल्या RJ 36 GA 7971 या नंबरच्या आयशर टेम्पो व स्विफ्ट कारची समोरासमोर जोरदार धडक दिल्यानं यामध्ये स्विफ्ट कारचा चक्काचूर झालाय. हा अपघात इतका भीषण होता की या कार गाडीतच बहीण भावाचा जागीच मृत्यू झालाय. सोमवारी रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी ही घटना घडल्यानं संपूर्ण जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या निधनाची बातमी समजताच मंगळवेढा शहरासह परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.